स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये नेमकं आगामी होणाऱ्या सण उत्सवाबाबत आपण काय नागरिकांना आवाहन केलं?
आज आपण गणेश मंडळांची बैठक घेतली होती. या गणेश मंडळांना श्रींची प्रतिष्ठापना, 10 दिवसांची प्रतिष्ठापना आणि नंतर विसर्जन याच्या दरम्यान पोलीस प्रशासनाकडनं आवाहन करण्यात आलं वेगवेगळ्या मुद्द्यांवरती. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माननीय पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार हा आहे की एक गाव एक गणपती हा कंधारमध्ये आणि कंधारमधल्या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या गावांपर्यंत हा उपक्रम जास्तीत जास्त प्रमाणात घेऊन जाण्याचं आम्ही पोलीस पाटील आणि जयंती गणपती मंडळ यांना आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर इको फ्रेंडली गणपती, म्हणजे गणपती बसवताना तो इको फ्रेंडली असावा, त्याच्यामध्ये समाजोपयोगी आणि सांस्कृतिक कार्यक्रम जास्तीत जास्त प्रमाणात व्हावेत, डीजेचा वापर नाही व्हावा, पारंपरिक वाद्यांचा वापर व्हावा, गुलालाऐवजी फुलांचा वापर व्हावा, असे पर्याय, चांगले पर्याय आम्ही त्यांना दिलेले आहेत. आणि त्याच्यात कौतुकाची गोष्ट आहे की त्या बैठकीमध्येच दोन गावातली महत्वाची जुनी मंडळं, आर्यवैश्य मंडळ आणि नगरेश्वर मंडळ, हे जे पहिले दोन मंडळ असतात, त्यांनी त्या बैठकीतच आम्ही सांगितलं की यावर्षी आम्ही डीजे वापरणार नाही. आणि ही खूप कौतुकास्पद, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला बैठकीतच मिळालाय. त्यानिमित्तानं मी सर्व कंधारवासियांना आणि कंधार तालुक्यातल्या गावांनाही आवाहन करते की ह्या उपक्रमामध्ये एक गाव एक गणपती आणि इको फ्रेंडली गणपती, काहीतरी समाजाला विचार देणारा, समाजोपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम राबवणारा असा गणपती उत्सव आपण साजरा करावा. खूप आनंदात, खूप उत्साहात गणपती उत्सव साजरा व्हावा, पण त्याचबरोबर कायद्याच्या चौकटीचं भान सर्वांनी, कार्यकर्त्यांनी आणि सर्वांनी ध्यानात ठेवावं. धन्यवाद. माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या सूचना आहेत, नुकतीच आमची बैठक झाली की मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात गणपती उत्सव साजरा व्हावा, परंतु त्याच वेळेस कायदा सुव्यवस्थेचं भान असावं. या दृष्टीनं एक गाव एक गणपती जर आपण राबवू शकलो, आम्ही आमच्या पोलीस पाटलांपर्यंत हा विषय दिलाय, प्रत्येक ग्राम पातळीवरती या अनुषंगानं बैठक आज, उद्या, परवा घेण्याच्या सूचना दिल्या की प्रत्येक गावामध्ये एक गणपती बसेल आणि तो इको फ्रेंडली असेल, त्याच्यामध्ये अनेक समाजोपयोगी सांस्कृतिक कार्यक्रम होतील आणि एक आचारसंहिता, बेसिक आचारसंहिता सामान्य नागरिकांसाठी आणि मंडळाचे जे सदस्य आहेत, वर्गणीचे विषय असतात, नंतर विसर्जनाच्या वेळेसचे बरेचसे विषय असतात, तर ते होऊ नयेत, मद्याचा वापर होतो, काही चुकीच्या गोष्टी होतात, त्या होऊ नयेत, या दृष्टीनं लोकांना अवेअर करण्याच्या दृष्टीनं आम्ही आज पोलीस पाटील आणि गणपती मंडळाच्या सदस्यांना आवाहन केलेलं आहे.
मॅडम, 3D
तर जेवढ्या आपल्या कंधार तालुक्यामध्ये मिरवणुका झाल्या, आमचं पोलीस प्रशासनाचं प्रत्येक वेळी हेच आव्हान आहे की 3D मुक्त ही मिरवणूक असावी, ज्याच्यामध्ये डीजे नसावा, दारू नसावी आणि कोणताही धिंगाणा होऊ नये. तर त्या दृष्टीनं आजची बैठक ही खूप यशस्वी झाली आहे. दोन मंडळांनी स्वतःहून मान्य केलं, स्वतःहून ते वन स्टेप पुढे आले की आम्ही डीजे लावणार नाही. सर्व मंडळांनी खात्री दिली की दारूचा वापर होणार नाही आणि डीजे दारू नसेल तर आपोआपच धिंगाणा होत नाही. तर सर्व मंडळांना, सर्व गावकऱ्यांना आव्हान आहे की 3D मुक्त, दारू, डीजे आणि धिंगाणा मुक्त गणपती उत्सव आणि सगळेच सण, आगामी सर्व सणोत्सव साजरे व्हावे.
शासनानं केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत यावर्षी आर्यवैश्य गणेश मंडळ व नगरेश्वर गणेश मंडळ डीजे मुक्त होणार आहेत. दरवर्षी आम्ही डीजे लावतो, याच्यानं एकतर प्रदूषण तर होतच होतं, काही त्रास पण होतो काही जणांना. मागच्या वर्षी आपण एक न्यूज बघितली होती की त्याच्यामध्ये एक डीजेने एक व्यक्ती वारला होता. आणि वाद्य लावण्याचा हेतू एक की बऱ्याच लोकांना त्याचा रोजगार पण मिळतो, दोन्ही होतं, सांस्कृतिक पण होतं आणि त्रास पण कमी होतो. शासनाच्या केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत ह्या वर्षी आम्ही मग डीजे मुक्त होणार असं ठरवलेलं आहे. नगरेश्वर गणेश मंडळाचे अध्यक्ष पण आहेत आणि आर्यवैश्य गणेश मंडळाचे पण अध्यक्ष आहेत, जे की दोन्ही गणेश मंडळ कंधार शहरातील प्रतिष्ठित मानाचे मानले जातात. दोन दोन तीन तीन पिढीचे गणेश मंडळ आहेत. तर ह्यावेळेस आम्ही डीजे मुक्त होणार.
त्यावेळेस आपण काही सामाजिक उपक्रम वगैरे काही लावणार आहे?
जे की 20 वर्ष अगोदर झाकी म्हणजे हा प्रकार होता की जेणेकरून समाजाला काहीतरी आपण प्रबोधन करायचं, तो प्रकार होता, तो परत चालू करण्याचा आमचा मानस आहे.
तालुक्यातील इतर गणपती मंडळांना आपण काय संदेश देणार आहेत एक 3D मुक्तच्या माध्यमातून?
माझं असं वैयक्तिक मत आहे की खरोखरच गणपतीची स्थापना जी की लोकमान्य टिळकांनी केली, तो उद्देश परत एकदा विचारात यावा.
श्री गणेश प्रतिष्ठापना आणि विसर्जन असेल, त्या अनुषंगाने शांतता कमिटीच्या बैठकीसाठी उपस्थित या उपविभागाच्या उपविभागीय अधिकारी आदरणीय अश्विनी जगताप मॅडम, PI Jadhav साहेब, CO Bhole साहेब, B&Cचे अधिकारी डेप्युटी इंजिनियर मठपती साहेब, उपस्थित सर्वच प्रशासकीय अधिकारी, समोर उपस्थित सर्व विविध मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, उपस्थित सर्व पोलीस पाटील, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, बंधू भगिनींनो, आतापर्यंत PI साहेबांनी
या व्यतिरिक्त याच्या आहेत का कृष्ण जन्माष्टमीचे आहेत? एकच आहे. पोलीस पाटील किती आहेत मला जरा हात वरती करता का पोलीस पाटील? त्याला पुढच्या वर्षासाठी चालू ठेवायचे. आता साहेबांनी, पोलीस निरीक्षक साहेबांनी बरेच पॉईंट्स आम्हाला SP ऑफिसकडनं ज्या सूचना आल्यात, पिंटू म्हणाले की ते साजरा करावा का नाही, परंतु अजून आनंद द्विगुणित होतो, कारण ती एखादीच घटना घडते, त्यातली एखादी गोष्ट नाही पाळली आणि एखादी घटना झाली तर त्याच्यावर सगळ्या आनंदावर पाणी जातं. त्यापेक्षा ते precaution is better than cure म्हणतात ना, त्यासारख्या आम्ही आहोत आणि तुम्हाला जिथं अडचण येते आम्हाला सांगा, आपण त्यातनं मार्ग काढूयात. परंतु जे कायद्याची चौकट आहे आणि त्यात काही फार अवघड नाही, त्यांनी सोपं सोपं सांगितलंय की आपले जे स्वयंसेवक आहेत त्यांना कागदावरती घ्या, म्हणजे लक्षात येतं की तुमचे स्वयंसेवक ऍक्च्युअली कोण आहेत. उद्या जर प्रसंग निर्माण झाला.